तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेन चांगला धडा या मालिकेमध्ये कोणते अशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यात एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, भुवनेश्वरीच्या नाकावर टिचून अक्षरा करणार घरात प्रवेश. तर मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आणि दुर्गेश्वरीने रचलेला सांगडा यावर संपूर्ण आता पाणी फिरलेलं असतं. कारण की भुवनेश्वरीने ठरवलेलं असतं की अक्षरा व अधिपतीला एकदाच दूर करायचं आणि अधिपतीच्या आयुष्यामध्ये दुसरं कोणी आणायचं. मात्र भुवनेश्वरीला हे कळत नसतं की अधिपतीच्या मनामध्ये फक्त आणि फक्त मास्तरीनबाई आहे, दुसरं कोणी देखील नाही आहे. तर आता अधिपतीने ठरवलेलं असतं काही झालं तरी मास्तरीनबाईंना भेटायचं आणि हे भांडण मिटवून पुन्हा एकत्र यायचं. तर दुसरीकडे अक्षराच्या आईला अक्षराची फार काळजी वाटत असते. त्यामुळे अक्षराची आई आता अक्षराला फोन करून लगेच घरी बोलावून घेते. त्यामुळे अक्षरा फुलपगारे सरांकडे येते आणि शाळेतील पूर्ण काम झालंय, आता मी निघते असं म्हणतच ती बाहेर येते. इकडं मात्र अधिपती फक्त आणि फक्त मास्तरीनबाईंच्या विचारात गाडी चालवत असतो. तेव्हा अधिपती आता मनोमन बोलतो, ज्या गोष्टीचा आपण सारखा विचार करतो ती गोष्ट घडते आपल्या आयुष्यात. आमच्या आयुष्यात तर काही घडतच नाही आहे. आता रोजच तर विचार करतोय की मास्तरीनबाई यावे आणि आमच्याशी बोलावं, पण काही देखील घडतच नाही आहे. तर इकडं मात्र अधिपती विचार करत आता शाळेमध्ये पोचतो. तेवढ्यातच अक्षरासुद्धा आता शाळेच्या बाहेर येते आणि बघते तर काय, तर समोर अधिपतींची गाडी उभी असते. आता अधिपती बाहेर येतो आणि पाहतो तर काय, मास्तरीनबाई समोर उभे असतात. त्याला ह्या सर्वांवर विश्वास बसत नसतो. तेव्हा अक्षरा बोलते, अधिपती तुम्ही इथं? तिला अधिपतींना बघून खूपच आनंद होतो. तेव्हा अधिपती मनोमन बोलतो, देवाने ऐकलंय वाटते आमचं, मास्तरीनबाई यांनी आमची भेट घडवून आणली. आता अधिपती अक्षराकडे येतो, तुम्ही इथं काय करताय? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, फुलपगारे सरांनी बोलवलं होतं, खूप अर्जंटमध्ये काही काम होतं. तेव्हा अधिपती बोलतो, त्यांनीच तर आम्हाला बोलवलं आहे. तेवढ्यातच फुलपगारे सर येतात आणि बोलतात, मीच बोलवलं आहे तुम्हाला. अधिपती तुम्ही चला, खूप अर्जंट काम आहे, संपूर्ण रिपोर्ट्सवर साईन करा. आता मात्र अक्षरासुद्धा आता आतमध्ये अधिपतीच्या मागं जाते. आता मात्र अधिपती आता संपूर्ण साईन करून घेतो आणि अक्षराजवळ येतो आणि बसून सर्व काही भांडण मिटवण्याचं ठरवतो. तेव्हा अधिपती बोलतो, आज रंगपंचमी असूनसुद्धा आम्हाला नाही वाटत मास्तरीनबाई तुम्ही नसल्याने. तेव्हा मात्र अक्षरासुद्धा बोलते, मी सुद्धा तुम्हाला भेटण्याचा खूप प्रयत्न केला, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र काही मार्गच निघाला नाही. तेव्हा अधिपतीला आठवतं, ओमकारने रंग दिलेला असतो, तो आता बाहेर काढतो आणि अक्षराच्या तोंडाला लावू लागतो. तेव्हा अक्षराचे आनंद अश्रू बाहेर येतात. तेव्हा अक्षरासुद्धा अधिपतीला रंग लावते. तेव्हा अक्षरा आता अधिपतीला तिच्या मनातलं सर्व काही सांगू लागते. तेव्हा अधिपती बोलतो, सर्व काही इथंच सांगणार तर घरला काय सांगणार, चला घरला चला, असं म्हणतच तो अक्षराला घरी घेऊन येतो. तर इकडं मात्र भुवनेश्वरी अधिपतीला आणि अक्षराला सोबत बघून तर तिला चांगला धक्का बसलेला असतो. ती पूर्णपणे कोमातच गेलेली असते. तर मित्रांनो, अक्षरा आता भुवनेश्वरीच्या नाकावर टिचून आता घरामध्ये प्रवेश करते. तेव्हा मात्र भुवनेश्वरीला खूप मोठा असा धक्का बसतो. ती तिला थांबवण्याचा प्रयत्न करते. मात्र आता अधिपती आता अक्षराच्या बाजूने असल्यामुळे भुवनेश्वरी गप्पपणे सर्व काही पाहून घेते. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेची डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.